नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन.
काल इंग्लिश स्कूल व शिवतेज प्राथमिक शाळा नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे स्नेहसंमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी नरखेड तालुका मोहोळ कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांना आमंत्रित केले होते. यावेळी मुख्याध्यापक अजित शिंदे सर यांच्या शुभ हस्ते पुष्पहार, श्रीफल, शाल घालून त्यांचा यथोचित सन्मान राजू खरे यांचा करण्यात आला. तसेच आपल्या भाषणातून खरे यांनी विद्यार्थ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय म्हणून बोर आणि पंपासाठी घोषणा केली होती. 48 तासात पिण्याच्या पाण्याचे पूजन करण्याचे अभिवचन त्यांनी भाषणादरम्यान दिले. तसेच मनाला वेदना होतात, विद्यमान लोकप्रतिनिधींनी जरा लक्ष द्यायला पाहिजे होते, असा टोला उद्योजक राजू खरे यांनी आमदार यशवंत मानेला लगावला आहे. तसेच कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास आमच्याशी संपर्क साधा, आम्ही कोणत्याही परिस्थितीत मदत करू, असे आश्वासन देखील खरे यांनी भाषणादरम्यान दिले आहे. यावेळी नरखेड सरपंच बाळासाहेब मोठे, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख प्रकाशदादा पारवे, वस्ताद पैलवान बाळासाहेब चौरे, मोहोळ तालुका उपप्रमुख समाधान खंदारे, सेवालाल नगर सरपंच लक्ष्मण राठोड, राम हिंगणी सरपंच संभाजी लेंगे, युवा नेते गणेश जाधव, उत्तर सोलापूर तालुका उपप्रमुख उमाकांत करडे, युवा नेते सतीश जाधवसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
त्यामध्ये साजरं होत असताना या शाळेचे मुख्याध्यापक व आमच्या शिवसेनेचे मोहोळ तालुक्याचे उपतालुका प्रमुख समाधान खंदारे यांनी मला विशेष करून आमंत्रण दिलं की भाऊ, आपण या कार्यक्रमाला यावं आणि नरखेड या शाळेचं आमंत्रण स्वीकारून मी आज या आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी आलो. व्यासपीठावर उपस्थित या गावचे सरपंच, आमचे राम हिंगणीचे सरपंच, पुन्हा आमचे उत्तर सोलापूरमधून आलेले सरपंच, या मतदारसंघाचे शिवसेनेचे विधानसभा संपर्क प्रमुख प्रकाशदादा पारवे, मंचावर उपस्थित असणारे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, सर्व शिक्षक, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे नरखेड भागातील सर्व बांधवांना आणि भगिनींनो, आज आम्हाला यायला थोडा उशीर झाल्यामुळे आपला अधिक वेळ न घेता माननीय मुख्याध्यापक अजितजी शिंदे यांनी मला सांगितलं आता की साहेब, इथं पाण्याची खूप मोठी समस्या आहे, तर आपण बोर पाडून द्यावी. तर मी माननीय मुख्याध्यापक अजितजी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की साहेब, उद्या सकाळी पानाडी आणा, पानाड्याकडनं तुमचा कुठला बी स्पॉट बघा आणि उद्या दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत चांगला मुहूर्त गाठा, उद्याच्या उद्या बोर पाडा आणि समाधान खंदारे परवा सकाळी त्या बोरमध्ये बोरची मशीन टाका आणि त्याचं जलपूजन करून 48 तासाच्या आत या आपल्या नरखेडमधल्या मुलांना पाण्याची सोय झाली पाहिजे. आणि मी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीर करतो, बांधवांनो, मोहोळ तालुक्यामध्ये मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी आणि आरोग्यविषयी समस्या जाणत असताना प्रचंड असा मागासलेला तालुका म्हणून आज आपल्या तालुक्याकडे पाहिलं जाते. मी या भागामध्ये काम करत असताना स्वखर्चातून 15 ते 20 रस्ते दिले. मागल त्याला पाण्याचं धरून गेल्या आठवड्यात आम्ही जामगावला सुद्धा बोर पाडली, मोटर टाकली आणि त्याचं पाणीयुक्त जलपूजन माझ्या सौभाग्यवती पत्नी तृप्ती खरे यांच्या हस्ते 2 दिवसापूर्वी झालं. आज एक विकासापासून वंचित असणारा हा तालुका आहे आणि मग शिक्षणाकडे माझं सर्वात जास्त लक्ष आहे. मी राजकारणात फार कमी करतो. शिंदे साहेब, या तालुक्याचा विकास झाला पाहिजे हे स्वप्न उराशी बाळगून या भागामध्ये काम करत असताना शिक्षणासाठी मी महाराष्ट्राचे माजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे सख्खे भाऊजी या महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक श्री अनिल कुमारजी गायकवाड यांना विनंती करून मी मोहोळ तालुक्यासाठी साहेब आपल्याला CSRचा फंड जास्तीत जास्त मला मिळावा आणि त्याची सुरुवात या पेनूरमध्ये मानाजी बापू माने यांची शाळा आहे आणि या शाळेच्या एका कार्यक्रमाला मला बोलवलं आणि मानाजी बापूंचे चिरंजीव विक्रांत माने यांनी मला सांगितलं की साहेब, आमची शाळा पडायला झालेली आहे, आम्ही 5 लाख रुपयाचा निधी मागितला तरी सुद्धा आम्हाला लोकप्रतिनिधींकडून 5 लाख रुपयाचा निधी मिळाला नाही आणि शाळेची अवस्था फार विचित्र आहे. मला मुख्याध्यापक शिंदे साहेब तुम्हाला सांगायचं आहे की मला ज्या वेळेला मी त्या कार्यक्रमाला आलो त्या कार्यक्रमानंतर मग 15 दिवसाच्या आत मानाजी बापू माने यांच्या शाळेला मी 11 लाख रुपयाचा निधी CSR फंडातून ताबडतोब दिला आणि त्या शाळेचं काम आज चालू झालेलं आहे. येत्या 15-20 दिवसामध्ये अजूनही एक 51 लाख रुपयाचा निधी मानाजी बापू माने यांच्या शाळेला लवकरच सुपूर्द केला जाईल. परवा अपंग दिनाच्या निमित्ताने मी मोहोळमध्ये मला अपंग विद्यालयातल्या मुख्याध्यापक सर्व शिक्षकांनी बोलवलं आणि त्या शाळेमध्ये असणाऱ्या त्यांच्या इमारतीचं कामकाज विद्यार्थ्यांना शासन 1,500 रुपये देतं आणि मग त्यांना ते पैसे पुरत नाहीत, म्हणून आहारासाठी मी माझ्याकडून 51,000 रुपये दिले, परंतु शाळेच्या इमारतीच्या बांधकामाला त्यांना 28 लाख रुपये लागणार होते आणि त्यांनी सांगितलं की साहेब, आम्हाला हे 28 लाख रुपये जर मिळाले तर आम्ही मूकबधीर आणि अपंग विद्यार्थी यांचं पालन पोषण करतो. मला तुम्ही सांगा, आपल्या घरातलं एक मूल आईला आणि वडिलांना परेशान करून टाकतं. आज त्या शाळेमध्ये 100 मुलं शिकतायत, आई वडिलांनी ती मुलं त्या शाळेमध्ये ठेवलेली आहेत, त्यांचा सांभाळ 20 ते 22 शिक्षक लोक, 10-12 शिपाई लोक करतायत. त्यांना आंघोळ घालणं, त्यांना जेवण घालणं, त्यांना शिकवणं, त्यांना बागडवणं आणि मग एवढं मोठं पुण्याचं काम आज ते अपंग विद्यार्थ्यांचं ती संस्था करते. आणि म्हणून मी शिंदे साहेब त्या संस्थेला मी त्याच दिवशी जाहीर केलं की आपल्या इमारतीचं एस्टिमेट ताबडतोब माझ्याकडे घेऊन या आणि ते माझ्याकडे घेऊन आले. मी नागपूरला अधिवेशनाला जाण्यापूर्वी त्यांनी मला ते एस्टिमेट दिलं आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आनंद होत आहे की 28 लाख रुपयाचा निधी पुढच्याच आठवड्यामध्ये मी त्यांना देतोय आणि त्या अपंग विद्यार्थ्यांच्या दुःख अश्रू पुसण्याचं काम आपल्याला एक सामाजिक बांधिलकी म्हणून करावं लागेल. मोहोळ तालुक्यामध्ये खूप अशा शाळा आहेत की ज्या आज बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पेल तो डरकाळी फोडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन शिक्षणाची दारं सर्वांसाठी खुली ठेवणारे कर्मवीर भाऊराव पाटील असतील, संत गाडगे बाबा असतील, शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, आणि मग या विभूतींनी जे काम उभं केलं या महाराष्ट्रामध्ये, म्हणून आज तुम्हाला आणि आम्हाला शिक्षण शिकायला मिळालं. परंतु या समाजाचं आपण देणं लागतोय. मी कुठला कारखाना उभा केला नाही, मी कुठली सुतगिरणी उभी केली नाही, मी कुठली बँक काढली नाही. शिंदे साहेब, मी फक्त काम करतो. मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, कोण आजारी असेल त्या पेशंटला आर्थिक मदत करणं, 50,000पर्यंत मी माझ्यातर्फे मदत करतो आणि त्याच्यावर मदत लागली तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याकडे भांडतो आणि त्याला लाख, 2 लाख रुपये, 3 लाख रुपये, 5 लाख रुपयाची मदत देतो. त्यामुळे आज ही गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शाळेच्या या आपल्या मला आज तुम्ही मला एक काम सांगितलं की मला बोर पाडून द्या. बोरचं काम तर ताबडतोब उद्या सकाळी चालू होईल. 2 दिवसामध्ये ते पाणी तुम्हाला मिळेल, त्याची बोर मशीनही टाकून देईल. पण ही संस्था ज्या मंगळवेढा तालुक्यामधून माननीय कदम गुरुजी यांनी काढली आणि 1960 साली नरखेड या गावामध्ये रोपटं लावलं. आज या शाळेमध्ये किमान 950 विद्यार्थी शिकतायत. आज एवढा मोठा स्टाफ आहे आणि आज या शाळेकडे पाहिल्यानंतर मनाला थोडा वेदना होतात की लोकप्रतिनिधींनी थोडं लक्ष द्यायला पाहिजे होतं. असो शिंदे साहेब, मी मंगळवेढ्याचा जावाई आहे आणि ही शाळा ही माझ्या माहेरची आहे. त्यामुळं या माहेरच्या शाळेसाठी काही ना काही तुम्हाला जर लागलं तर मग या शाळेच्या इमारतीसाठी, या शाळेच्या सुशोभीकरणासाठी, या शाळेला तुम्हाला जर काही विकासात्मक कल्पकतेनं जर काही करायचं असेल तर एखादं चांगलं इन्स्ट्रुमेंट बनवा, चांगलं मॉडेल बनवा आणि ते माझ्याकडे घेऊन या. ताबडतोब आपल्याला CSR फंडातून कितीही लाख रुपये लागू द्या, ते तुम्हाला देण्याची व्यवस्था हा राजू खरे केल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो. आपण या कार्यक्रमाला मला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, सर्व शिक्षकांचे आभार मानतो आणि मी माझ्या 2 शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
वा, नेता असावा तर असा, जिथं कमी तिथं आम्ही. धन्यवाद साहेब. या.
लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा. श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.